तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात मंत्री Datta Bharne यांनीही मोठं विधान केलंय. लाडकी बहीण योजनेचा सरकारी तिजोरीवरती ताण पडत असल्याची थेट कबुलीच दत्ता भरणेंनी दिलेली आहे. तर लाडकींच्या विश्वासावरती हे निवडून आले आणि त्याच बहिणींची यांना अडचण होत असल्याचा आता आरोप खासदार सुप्रिया सुळेंनी केलाय.
सगळ्या राज्यामध्ये तुम्हाला मी सांगतो, हे मान्य केलं पाहिजे, लाडक्या बहिणीमुळं शासकीय तिजोरीवरती थोडा ताण आहे. त्यामुळे ह्या वर्षी थोडं जरा तुम्ही सगळ्यांनी थोडं पत्र, जरी तुम्ही पत्र द्यायचे थोडं कमी करा, ताण जरी असला तुम्हाला सर्वांना माहिती आहे ताई, ताण असो, सत्तेत असो आणि विरोधी पक्षात असो, निधी कसनं कुठनं कसा केव्हा आणायचा हे मला खूप माहिती आहे.
बहिणींच्या विश्वासाच्या नात्याने ते निवडून आले. आज त्याच बहिणींवर आज ते आरोप करतात की त्या योजनेमुळे आम्हाला आज अडचणी होत आहेत. म्हणजे आज बहिणींवर हा आरोप केला आहे. बहिणी काय तुमच्या दारात मागायला आल्या नव्हत्या, तुम्ही बहिणींना गिफ्ट दिले आणि वर आज तुम्ही बहिणींना सुनावणार की या बहिणी लाडकी बहीण योजनेमुळे आमच्यावर प्रेशर येत आहे. ही कुठली संस्कृती?
एकंदरीतच लाडकी बहीण योजनेवरून वार पलटवार केले जात आहेत आणि खरंच या योजनेमुळे इतर योजनांवरती ताण आलाय का हा प्रश्न विचारला जातोय, ज्याचं उत्तर देणं सरकारला गरजेचं आहे.